नमस्कार मैत्रिणींनो, lagnanantarhoilchprem ह्या मालिकेत एक महाप्रोमो आता समोर आला आहे. या प्रोमोमध्ये ना रम्या चांगलाच मार खाणार आहे. पण तो कोणाचा मार खाणार आहे तुम्हाला ऐकायची उत्सुकता लागली ना, मग प्लीज आत्ता चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला नक्की लाईक करा. तर चला मैत्रिणींनो, तिथे काय होतं, दोन्ही जोड्या आता फिरण्यासाठी बाहेर गेलेल्या असतात, पण काही कारणास्तव त्यांनी काय केलं, ज्या हॉटेलमध्ये रूम बुक केलेले असतात ते त्या रूम त्यांच्या कॅन्सल होतात आणि मग ते ठरवतात की आपलं ते जुनं रिसॉर्ट आहे, जे घर आहे ना, तर तिकडे जायचं. तर हे जण सगळे चौघेजणं तिथे येतात आणि जेव्हा गाडीतून उतरतो तेव्हा त्यांना जेव्हा ते पहिल्यांदा आले होते त्या गोष्टी जीवाला आठवू लागतात. अचानक त्याचं लक्ष घराच्या वरच्या मजल्यावरती जातं आणि तिथं त्याला लाईट चमकताना दिसतात. त्याच्या मनामध्ये तेव्हाच डाऊट येतो की इथे कोणीतरी नक्कीच आहे, कोणी चोर वगैरे तर घुसले नसतील. आणि पार्थ, नंदिनी, काव्या हे त्यांच्या त्यांच्या बोलण्यामध्ये गुंग असतात. तर जीवा पटकन म्हणतो, मी जातो, तुम्ही मागून या, तुम्ही गप्पा मारा, तोपर्यंत मी जाऊन बघतो घरामध्ये. तर हे म्हणते ठीक आहे जा तू. आणि मग जीवा त्यांना काही न बोलता तो घरात येतो आणि त्यांच्या घरी ते काम करणारे काका असतो. जीवा त्यांना विचारतो की घरात कोणी आलेलं आहे का? तर ते म्हणतात नाही, आता तुम्ही आलाय तेवढंच, घरात कोणीही नाही आहे. मग जीवा वरती जिन्याकडे जायला निघतो. तर वरच्या रूममध्ये कोण असतं तुम्हाला माहिती आहे का? तर तिथे असते वसुधा आणि रम्या, आणि त्या जीवा आणि काव्याच्या विरोधात पुरावा शोधण्यासाठी तिथे आलेल्या असतात. आता इथे रम्या म्हणत असते, आई अगं इथं काहीच सापडत नाही आहे. तर लगेच तिला वसुधा म्हणते, सापडण्याचा प्रयत्न कर, आपल्याला नक्कीच काहीतरी इथेच पुरावा सापडणार आहे. असं करता करता लगेच रम्याचा पाय एका टेबलला लागतो आणि तिला खूप लागतं, पण टेबलला पाय लागल्यामुळे टेबलवरच्या वस्तू हलतात आणि खाली पडतात. तर आश्चर्याची गोष्ट काय, त्यामध्ये नेमका जीवा आणि काव्याचा फोटो असतो. दोघांनी एकमेकांकडे प्रेमाने बघितलेलं असतं, एकदम रोमॅन्टिक स्टाईलचा तो फोटो असतो. आता रम्याला तो फोटो मिळाल्यावरती मोठ्याने ओरडते, अगं आई हे बघ मला काय सापडलंय. लगेच इकडे जीवाला संशय येतो की वरती नक्कीच कोणीतरी आहे आणि काहीतरी चुळबुळ त्या रूममध्ये चालू आहे. तो सुद्धा म्हणते, बापरे, या फोटोमुळे तर घरातल्यांचे पार तोंडचं पाणीच पळणार आहे. तर लगेच आता इथे रम्या म्हणते, ह्या फोटोमुळेच माझं आणि पार्थचं लग्न होऊ शकतं. तर वसुधा म्हणते हो. आणि असं म्हणताच त्या रूमची लाईट ऑफ होते आणि ही लाईट जीवानेच ऑफ केलेली असते, कारण त्याला जाणून घ्यायचं असतं की त्या रूममध्ये कोण आहे. तो शेजारीच पडलेली एक चादर घेतो आणि <clears throat> वसुधा आणि रम्याच्या अंगावर टाकतो आणि त्यांना खूप बेदम मारतो आणि म्हणतो, काय गं चोरट्या बायांना, तुम्ही या घरामध्ये कसं काय घुसलात? तर इथे आता रम्या आणि वसुधाला कळलेलं असतं की जीवा इथे आलेला आहे. तर आता इथे रम्या मोठ्याने ओरडते, जीवा थांब, अरे आम्हीच आहे. जीवा म्हणतो, तुम्ही आणि तुम्ही इथं कसं काय आल्या? तर ती म्हणते, इथंच माझ्या जवळपास माझ्या मैत्रिणीच्या मुलीचं लग्न आहे, आम्ही त्या लग्नाला आलो होतो आणि इकडे तिकडे थांबण्यापेक्षा आम्ही इथे आलो. तर जीवा म्हणतो, मला माफ करा. आता पुढील भागामध्ये नक्की काय होणार आहे जाणून घेण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा. Thank you.